जामा मस्जिद वांगीच्या मार्फत वांगीत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. वांगी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर इथं दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता जामा मस्जिद जमात वांगी यांच्याकडून गावातील मदरशामध्ये अरबी शिकण्यासाठी जात असलेल्या मुलाकडून हाफिज साहब यांच्या कल्पनेतून अतिशय देखणा अजिमो शाम जलसा ए आम हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम गावात घेण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये गावातील कुराण पठण शिकण्यासाठी जात असलेल्या मुलांमधून सवाल जवाब, हदीस, नमाज की पाबंदी, तिलावत, नात असे विविध धार्मिक प्रबोधनपर कार्यक्रम या प्रसंगी सादर करण्यात आले. या प्रसंगी हजरत हाफिज मोहम्मद अब्बास साहब यांनी इस्लाम धर्मावरती प्रबोधन करत इस्लाम धर्माचा हा एक शांतीचा प्रतीक आहे. इस्लाम धर्मामध्ये नमाज, रोजा, जकात, हज, कुराण या गोष्टीचं पालन करत माणसानं सुखी जीवन जगावं ही शिकवण आहे, असं प्रबोधन केलं. या कार्यक्रमास गावातील संपूर्ण मुस्लिम बांधव भगिनी या कार्यक्रमात सामील होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व हाफिज साहेब यांच्याकडून संपूर्ण जगामध्ये व आपल्या देशामध्ये सुख, शांती, समाधान प्रत्येकाला लाभावे अशी दुवा करण्यात आली. कार्यक्रमाची सांगता आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सत्कारानं करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यास हाफिज मोहम्मद साबीर साहेब व संपूर्ण मुस्लिम जमात यांनी अथक असे प्रयत्न घेतले.